सोळा तारखेला होणाऱ्या ईद ए मिलाद सण उत्सवादरम्यान शांतता प्रस्थापित राहावी यासाठी तसेच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, कोणतीही जातीय तेढ निर्माण होऊ नये, मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधवात एकोप्याचे संबंध राहावे म्हणून वडाळा गावातील मुख्य मार्गावरून रॅपिड ॲक्शन फोर्स पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला होता. या रूट मार्चला मांगीर बापा चौकापासून सुरुवात झाली. त्यानंतर मारुती मंदिर, गौसिया मस्जिद, खंडेराव मंदिर, वडाळा पोलीस चौकी, अलिशान सोसायटी, गणेश नगर, मदिना लॉन्स, सल्ली पॉईंट असे मार्गक्रमण करत परत मांगीर बापा चौक येथे रूट मार्च आला आणि समारोप करण्यात आला. या रूट मार्चमध्ये दंगा नियंत्रक पथक, एस आर पी प्लाटूनचे जवान, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे, अकरा अधिकारी, अठ्ठ्याहत्तर पोलीस कर्मचारी, होमगार्ड आदी सहभागी होते. तसेच D B mobile, C R mobile आदींसह वाहनं होती. आम्ही पोलीस जनतेचे सेवक आहोत. नागरिकांना सूचित करण्यात येतंय की कोणतीही जातीय अफवा अथवा धार्मिक तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. असा काही प्रसंग दिसून आला तर तात्काळ डायल एकशे बारा अथवा इंदिरानगर पोलीस ठाण्यात संपर्क साधावा असे आवाहन अशोक शर्माळे यांनी केलंय. दरम्यान नाशिक रोड भागातही रूट मार्च काढण्यात आला होता. सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते बिटको चौक, देवळाली गाव या भागात पोलिसांनी संचलन केले. तर अंबड पोलीस ठाणे, चुंचाळे पोलीस चौकी यांच्या संयुक्त विद्यमानं संजीवनगर, नुरी मस्जिद, छत्रपती चौक, इंडियन हॉटेल असा रूट मार्च काढण्यात आला होता. या मार्चमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी, home guard, S R P F platoon सहभागी झाले होते. गुड्डू शेखसह अफजल पठाण, Disha News, नाशिक.